लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास आता सुरुवात झाली. 2 महिन्याचे पैसे जे आहेत म्हणजे 3000 रुपये जमा होत आहेत. आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गव्हाणे यांच्याकडे. सचिन.
खरं म्हणजे निखिला, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 17 तारखेपासून दिला जाणार असं सांगण्यात येत होतं. एक मोठा कार्यक्रम घेऊन हा हप्ता रूट करण्यात येणार होता, परंतु राज्यभरातल्या महत्वाच्या काही ठिकाणी जे आहे ते आत्ताच हप्ता पाठवण्यास सुरुवात झालेला आहे. वरळीतील एका महिलेचा आपल्याला मेसेज आलेला आहे, तिला 3000 रुपये जे आहेत ते लाडकी बहीण योजनेचे मिळालेले आहेत. त्या
नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, आम्ही तुमच्यासाठी एक अत्यंत खास आणि आनंदाची बातमी घेऊन आलो जी की तुमचा दिवस गोड करणार आहे व तुमच्या मनामध्ये एक नवा उत्साह जागवणार आहे. आणि ती बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या 12व्या हप्त्याबद्दलची, म्हणजे जून 2025च्या 1500 रुपयांबद्दलची. कारण की आज सकाळी प्रशासनाकडून एक अत्यंत मोठे अपडेट मिळाले असून त्या अपडेटवरून तुमच्या चेहऱ्यावर हसू तर फुलणारच आहे, परंतु यासोबतच योजनेअंतर्गत काही नवीन नियम आणि जबाबदाऱ्या देखील आता राज्य सरकारने जाहीर केल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला आता जागरूक तर राहावे लागेलच, कारण की राज्य सरकारने काही नवीन नियम व अटी लागू केल्या आहेत, ज्या तुम्हाला नीट समजून घेऊन तातडीने त्या प्रकारे कृती करावी लागणार आहे. नाहीतर तुमचा चालू महिन्याचा हप्ता अडकण्याची शक्यता तर आहेच व यासोबतच तुम्हाला यापुढे कोणत्याही प्रकारचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येऊ शकत नाहीये. त्यामुळे हातामधील सर्व कामे 5 मिनिटे बाजूला ठेवा, मोबाईल हातामध्ये घ्या आणि आजची माहिती शेवटपर्यंत आणि नीट समजून घ्या, कारण की आम्ही तुम्हाला याबद्दलची सर्व माहिती नीट व्यवस्थितपणे समजून सांगणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनामध्ये याबद्दल कोणत्याही प्रकारचा गोंधळ राहणार नाही. तर मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक फक्त आर्थिक लाभाची योजना नाही, तर तुमच्या स्वप्नांना पंख देणारी आणि तुमच्या सक्षमीकरणाचा मार्ग मोकळा करणारी आणि तुमच्या स्वाभिमानाला बळ देणारी एक खास योजना आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत गेल्या एका वर्षामध्ये म्हणजे जुलै 2024 पासून ते मे 2025 पर्यंत या योजनेने लाखो महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवले आहेत. तसेच या योजनेअंतर्गत आतापर्यंत तुम्हाला 11 हप्ते म्हणजे एकूण 16,500 रुपये आर्थिक लाभ मिळाला असून आता या योजनेचा 12वा हप्ता म्हणजे या चालू जून 2025चा 1,500 रुपयाचा हप्ता उद्यापासून तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पण प्रिय बहिणींनो, जराशी थांबा, कारण की या हप्त्या अगोदर तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी अपडेट किंवा बातमी समोर येत आहे. कारण की राज्य सरकारने जाहीर केले आहे की जुलै 2025 पासून या योजनेचा हप्ता 1500 रुपयावरून थेट 2100 रुपये करण्यामध्ये येणार आहे. हो लाडक्या बहिणींनो, या योजनेच्या हप्त्यामध्ये 600 रुपयांची वाढ ही तुमच्या प्रति राज्य सरकारच्या कटिबद्धतेचे व तुमच्या कल्याणासाठीच्या समर्पणाचे प्रतीक आहे. याबरोबरच या वाढीव रकमेसोबतच काही नवीन कागदपत्रांच्या अटी देखील राज्य सरकारने लागू केल्या आहेत, ज्या देखील तुम्हाला व्यवस्थितपणे समजून घ्याव्या लागतील, नाहीतर तुमचा चालू महिन्याचा हप्ता थांबू शकतो, परंतु तुम्हाला योजनेमधून देखील कायमचे बाहेर काढण्यामध्ये येऊ शकते. तर मग चला या सगळ्याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग आज सकाळी 8 वाजल्यापासून राज्यामधील अनेक जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कारण की काल रात्री राज्य सरकारने राज्यामधील 12 जिल्ह्यांची यादी बँकांकडे सुपूर्द केली होती आणि त्यानुसारच आज सकाळपासून या योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याच्या पहिल्या टप्प्यामधील पैशांचे वाटप आता होण्यास सुरुवात झाली आहे. कारण की खुद्द राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बँकांना कठोर निर्देश देऊन तात्काळ आजपासून या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे टप्प्याटप्प्याने राज्यामधील प्रत्येक जिल्ह्यामधील महिलेच्या बँक खात्यामध्ये पाठवण्याचे आता निर्देश दिले आहेत, जेणेकरून योजनेअंतर्गतच्या कोणत्याही महिलेची गैरसोय होणार नाही व त्यांना उशीर सहन करावा लागणार नाही. तर मग आज सकाळी पहिल्या टप्प्याअंतर्गत राज्यामधील सातारा, पुणे, नाशिक, धुळे, वर्धा, नागपूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, पनवेल, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि बीड या 12 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी सकाळी 1,500 रुपये जमा झाल्याचा मेसेज प्राप्त झाला आहे. तसेच याबद्दलची एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्यामधील या 12 जिल्ह्यामधील सर्वच महिलांच्या बँक खात्यामध्ये आज 1,500 रुपये जमा झाले आहेत. परंतु तुरळक काही महिलांच्या बँक खात्यामध्ये आज 1,500 रुपयांऐवजी 3,000 रुपये जमा झाल्याचा मेसेज त्यांना प्राप्त झाला असून याबद्दलची माहिती त्यांनी स्वतः आम्हाला कमेंट करून कळवली आहे. तर मग नेमका हा फरक का पडत आहे व कोणत्या महिलांना डबल हप्ता जमा होत आहे व नेमक्या कोणत्या अशा महिला आहेत ज्यांना आता योजनेअंतर्गत वगळण्यामध्ये आले आहे, या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे एक एक करून तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे आम्ही सविस्तरपणे देणार आहोत. तर मग काल राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक मोठी घोषणा केली आणि त्यांनी जाहीर केलेल्या माहितीनुसार या योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता व ज्यांचा मे महिन्याचा हप्ता काही कारणास्तव अडकला होता तोही आता लवकरच राज्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल आणि त्यानुसार महिलांच्या बँक खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होत आहेत. परंतु लाडके बहिणींनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षामध्ये घ्या व तुम्ही तुमचा मोबाईलमधील मेसेज बॉक्स तपासा. तसेच जर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँक या बँकेचे खातेदार असाल तर तुम्हाला मेसेज येण्यास थोडासा विलंब होऊ शकतो, परंतु तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊन जातील. परंतु पैसे जमा झाल्याचा मेसेज कदाचित उद्या किंवा परवा या 2 दिवसामध्ये तुम्हाला येऊन जाईल. यासोबतच आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी एक मोबाईल नंबर देणार असून ज्या मोबाईल नंबरवर तुम्ही केवळ एक मिस कॉल दिला तरी देखील तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपये जमा आहेत व काल किंवा आज तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपये जमा झाले, तसेच तुम्ही किती रुपये काढले याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला केवळ एक मिस कॉल देऊन तुमच्या मोबाईलवर घर बसल्या मिळू शकते आणि तो मोबाईल नंबर तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या शेवटी आम्ही या ठिकाणी देणार आहोत. तर मग चला आता मुख्य प्रश्नाकडे वळूया की नेमक्या कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये 3,000 रुपये मिळाले व कोणत्या महिलांना केवळ 1,500 रुपयांचा आर्थिक लाभ जमा करण्यामध्ये आला आहे आणि याचे उत्तर काल मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले आहे. लाडकी बहीण योजना ही 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी आहे. आधी ही योजना 60 वर्षे वयोगटातील महिलांसाठी होती, परंतु नंतर यामध्ये 5 वर्षांची वाढ करण्यामध्ये आली. परंतु ज्या महिलांचे वय 65 वर्षाच्या पुढे आहे त्यांना या योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये ज्या महिलांचे वय 65च्या पुढे गेले त्यांना आता जून महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. ही एक पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी आता खूप वेगाने सुरू केली आहे आणि या पडताळणीमध्ये काही महत्त्वपूर्ण अशा गोष्टी समोर येत आहेत, ज्यामध्ये काही महिलांच्या घरी चारचाकी वाहने, तर काही महिला इन्कम टॅक्स भरत आहेत व काही महिलांचे आर्थिक वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे व काही महिला ह्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये राहतात. अशा महिलांना आता या जून महिन्याच्या अगोदर योजनेमधून वगळण्यामध्ये येत आहे आणि ज्या महिलांबाबत प्रशासनाला शंका आहे त्यांचा जून महिन्याचा हप्ता आता पेंडिंग ठेवण्यामध्ये आला आहे. त्यामुळे या महिलांना मे महिन्याचा व सध्याच्या चालू जून महिन्याचा हप्ता देखील आतापर्यंत जमा करण्यामध्ये आला नाहीये. आता तुम्हाला या जून महिन्याबाबतच्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत मोठी आकडेवारी सांगतो, जेणेकरून तुमच्या मनामधील देखील सर्व संभ्रम या ठिकाणी दूर होतील. तर मग राज्य सरकार येत्या 2 ते 3 दिवसामध्ये 3700 कोटी रुपयांचे वितरण राज्यामधील सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये करणार आहे आणि या योजनेअंतर्गत सध्या 2 कोटी 53 लाख महिला पात्र आहेत. परंतु या आकडेवारीमध्ये एक मोठा घोळ आहे, कारण की ही योजना गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून सुरू झाली होती आणि तेव्हापासून राज्यामधील अनेक तरुण मुलींनी 21 वर्ष वय पूर्ण केले आहे आणि या मुलींना योजनेअंतर्गत सामील करण्यासाठी राज्य सरकारने कोणताही प्रयत्न केला नाही. त्यामुळे 65 वर्ष पूर्ण झालेल्या महिलांना राज्य सरकारने योजनेमधून बाहेर तर काढले, परंतु नव्याने 21 वर्ष पूर्ण झालेल्या मुलींना राज्य सरकारने आतापर्यंत या योजनेअंतर्गत सामील केले नाहीये. यासोबतच राज्य सरकारने आज दुपारी 12 वाजता जाहीर केलेले एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सांगतो. प्रशासनाने आता असे जाहीर केले आहे की राज्यामधील काही महिलांना या जून महिन्याचे 1500 रुपये मिळणार नाहीत. तर मग यामागचे नेमके कारण काय आहे? तर अनेक महिलांच्या आधार कार्डवरती एक नाव, बँक खात्यावरती एक नाव आणि योजनेचा फॉर्म भरताना तिसरे नाव टाकण्यामध्ये आले आहे. त्यामुळे अशा महिलांचे पैसे आता राज्य सरकारकडून थांबवण्यामध्ये येत आहेत. त्यामुळे तुम्ही देखील तुमचे आधार कार्ड, बँक खाते आणि फॉर्मवरील नाव तात्काळ तपासून घ्या व जर तुमचे देखील ही तिन्ही नावे जुळत नसतील तर तुमचा देखील हा चालू महिन्याचा हप्ता अडकू शकतो व यापुढील कोणत्याही प्रकारच्या हप्त्याचा लाभ तुम्हाला आता मिळू देखील शकत नाहीये. तर मग यामध्ये दुसरे अत्यंत महत्त्वाचे अपडेट म्हणजे ज्या महिलांची पडताळणी पूर्ण झाली आहे त्यांना जून महिन्याचा 12वा हप्ता म्हणजे 1500 रुपये आता वाटप करण्यामध्ये येत आहेत. राज्य सरकारने यासाठी 3500 कोटी रुपये वाटप करण्यास आजपासून सुरुवात केली असून पुढील 3 दिवसामध्ये राज्यामधील संपूर्ण पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होऊन जाणार आहेत. तसेच महाराष्ट्र सरकारच्या नियोजन आणि वित्त विभागाने आज एक मोठी माहिती जाहीर केली असून या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेमुळे राज्याची आर्थिक स्थिती खराब होत आहे आणि या योजनेमुळे राज्य सरकारच्या इतर योजना अडचणीमध्ये येत आहेत. उदाहरणार्थ राज्यामधील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची आहे, परंतु राज्य सरकारकडे सध्या पैसे नाहीत. त्यामुळे राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेचे नियम आता अत्यंत कठोर केले असून जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना आता राज्य सरकार योजनेमधून बाहेर काढत आहे. तर मग आता या नवीन नियमांतर्गत मागील मे महिन्याच्या हप्त्या अगोदर राज्यामधील कमीत कमी 10 ते 15 लाख महिला अपात्र करण्यामध्ये आल्या होत्या आणि यासोबतच आता या जून महिन्याच्या अगोदर देखील ही पडताळणी पुन्हा एकदा करण्यामध्ये येत असून कमीत कमी 5 ते 6 लाख महिला पुन्हा एकदा या योजनेअंतर्गत अपात्र होण्याची शक्यता आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या लाडकी बहीण योजनेबद्दलच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.